नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी पूर्वश्री अवधूत आठवले, गट क्रमांक पाच, बदलापूर येथून सहभागी होत आहे. सरल भाषा संस्कृतम सरस भाषा संस्कृतम सरस सरल मनोज्ञ मंगल देव भाषा संस्कृतम. अशा या संस्कृत भाषेमध्ये अनेक देवदेवतांवर विविध स्तोत्रे रचली गेली आहेत. असेच देवाधिदेव भगवान शिव. पंचचामर वृत्तात रचलेले, गळ्यात सर्पमाला व रुंडमाला धारण करणाऱ्या, उग्र तांडव करणाऱ्या शंकरांचे वर्णन या शिवतांडव स्तोत्रामध्ये आहे. काव्य अनुप्रास अलंकाराने रचलेले आहे. का अनुप्रास अलंकार म्हणजेच एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती होणे, जसे की जयत्वदभ्रविभ्रम भ्रमद्भुजंगमश्वस यामध्ये झालेली भ भ्रची पुनरावृत्ती, तसेच स्मरांतकं पुरांतकं भवांतकं मखांतकं गजांतकांधकांतकं तमंतकांतकं भजे यामध्ये झालेली अंतकमची पुनरावृत्ती. तसेच या स्तोत्रामध्ये नाद, ताल व लय या तो तिन्ही गोष्टी मिळून हे स्तोत्र एक वेगळीच उंची गाठते. याच शिवतांडव स्तोत्रातील आज दोन श्लोक मी सादर करत आहे. अखर्व सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम. स्मरांतकं पुरांतकं भवांतकं मखांतकं गजांतकांधकांतकं तमंतकांतकं भजे. कदंब फुलांच्या सुंदर गुच्छातून येणाऱ्या मधाच्या मधुर सुगंधामुळे त्याच्या भोवती मधमाशा फिरत आहेत. ज्याने मन्मथाचा वध केला आहे, ज्याने त्रिपुर राक्षसाला मारले आहे, ज्याने असंख्य हत्तींचा वध केला आहे, ज्याने अंधकासुराचा वध केला आहे, ज्याने यमाच्या दे यमाला म्हणजेच मृत्यूच्या देवतेलाही पराजित केले आहे, ज्याने संसाराची बंधने नष्ट केली आहेत, ज्याने त्यागाचाही नाश केला आहे, अशा भगवान शिवांची मी प्रार्थना करतो. जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजंगमश्वसद्विनिर्गमत्क्रमस्फुर करालभालहव्यवाट्. धिमिद्धिमिद्धिमिध्वनन्मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रवर्तितः प्रचण्डताण्डवः शिवः. प्रचंड तीव्रतेने बाहेर पडणाऱ्या सर्पाच्या निश्वासातून कपाळावर धगधगणारा वन्ही म्हणजेच अग्नी पसरताना मृदंगाचा धिमीत धिमीत असा मंगलमय उच्च आवाज चढत जाताना क्रमाक्रमाने उग्र तांडव करणाऱ्या शंकरांचा विजय होवो. धन्यवाद.